सप्तरंग इयत्ता पाचवी. कविता आहे चौथी, फुलपाखरू. फुलपाखरू म्हणजे बटरफ्लाय. तिथे आपल्याला इथे कितीतरी बटरफ्लाईज उडताना दिसत आहेत. ही एक छोटीशी आणि छानशी कविता आहे आपल्याला. इमारतीच्या पुढे बघा सुंदर सुंदर बाग असे, नाजूक साजूक फुलपाखरू गिरक्या घालीत येई कसे. वाऱ्यावरती हिरवे हिरवे गवत कोवळे छान डुले, निळा जांभळा तांबूस पिवळा रंग लेऊनी येत फुले. त्या रंगाचा झगा घालुनी भिरभिरते हे फुलपाखरू, चित्र त्याचे काढून सुंदर पंखामधुनी रंग भरू. बघा किती छान आणि छोटीशी आपल्याला ही फुलपाखरू कविता आहे. यामध्ये आपल्याला कवी सांगतायत, इमारतीच्या पुढे बघा, इमारत बिल्डिंगच्या पुढे बघा काय आहे तर सुंदर सुंदर बाग आहे. इमारतीच्या पुढे सुंदर बाग आहे. नाजूक साजूक फुलपाखरू गिरक्या घालीत येई कसे. गिरक्या म्हणजे अ वाईल, जे गोल गोल घुमून येतात ना त्याला म्हणतात. नाजूक साजूक फुलपाखरू कसं असतं? नाजूक असतं एकदम. किती फक्त त्याला जरा कोणाचा धक्का म्हणजे कोणी असं जर त्याला मारलं तर तो लगेच मरतो. एकदम नाजूक असतो ना फुलपाखरू. आणि गिरक्या घालीत येई कसे म्हणजे तो कसा गोल गोल फिरून येत आहे त्याविषयी इथे आपल्याला कवी सांगत आहेत. वाऱ्यावरती हिरवे हिरवे गवत कोवळे छान डुले. वाऱ्यावरती हिरवे हिरवे, बागातील आपल्या गार्डनमधली हिरवे गवत ज्या दिशेने वारा येईल त्या दिशेने झुकतो ना, त्याला म्हणत आहेत की वाऱ्यावरती हिरवे हिरवे गवत कोवळे छान डुले. छान म्हणजे ब्युटिफुल. ओके. निळा जांभळा तांबूस पिवळा रंग लेऊनी येत फुले. आता त्या बागेमध्ये वेगवेगळ्या रंगांची फुलांवर निळा जांभळा तांबूस पिवळा हा रंग या फुलपाखरूंचे सांगितलेले आहेत. वेगवेगळ्या रंगांची फुलपाखरे असतात ना, किती सुंदर सुंदर रंग असतात. तुम्ही पाहिलीत का फुलपाखरू? त्याचं एक चित्र काढा तुमच्या वहीमध्ये आणि मला त्याचा फोटो सेंड करा. ओके. त्या रंगाचा झगा घालूनी भिरभिरते हे फुलपाखरू. ज्या रंगाची वेगवेगळ्या रंगांची जी फुले आहेत, निळा जांभळा तांबूस पिवळा या रंगांची झगे घालून कोण येत आहेत तर अशी कल्पना आहे की झगे घालून भिरभिरती फुलपाखरे. म्हणजे आता त्या झगा फ्रॉक वगैरे घालतात का फुलपाखरू? पण इथे कवी आहेत तर कवी अशी कल्पना करत आहेत की ज्या रंगांची फुले आहेत त्या रंगांची फुलपाखरू आपली झगे घालून इकडे तिकडे फिरत आहेत, भिरभिरती आहेत. चित्र त्याचे काढू सुंदर पंखामधूनही रंग भरू. आपण त्यांची फुलपाखरूंची चित्रे काढू आणि त्यांच्या पंखांमध्ये रंग भरू.
अशी ही छोटीशी आणि छानशी कविता आपली इथे संपली. आपण त्याचे प्रश्न उत्तर बघूया. खालील प्रश्नांची उत्तरे. बाग कोठे आहे? उत्तर, इमारतीच्या पुढे बाग आहे. वाऱ्यावर काय डोलत आहे? वाऱ्यावर हिरवे हिरवे गवत डोलत आहे. फुलपाखरे कोणकोणत्या रंगाची आहेत? फुलपाखरे निळ्या, जांभळ्या, तांबूस, पिवळ्या रंगाची आहेत. बागेत फुलपाखरे कशी येतात? उत्तर, फुलपाखरे वेगवेगळ्या रंगाचा झगा घालून बागेत येतात. पुढे कवितेच्या ओळी पूर्ण करा. वाऱ्यावरती हिरवे हिरवे गवत कोवळे छान डुले, निळा जांभळा तांबूस पिवळा रंग लेऊनी येत फुले. भाषा ज्ञान, वचन बदला. फुलपाखरू फुलपाखरे, एक वचन आहे तर अनेक वचन. बाग तर बागा, वारा तर वारे, झगा तर झगे, पंखच पंखच होते, पंखे होत नाही. पंख या शब्दाला वर जोडून पंखावर हा शब्द तयार होतो. तसे खालील शब्द लिहा. झाड तर झाडावर, टेबल तर टेबलावर, पुस्तक तर पुस्तकावर, हात हातावर, पलंग पलंगावर, दार दारावर. खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. नाजूक, फुलपाखरांचे पंख नाजूक असतात. आपल्याला हा क्वेश्चन नेहमी नेहमी येत आहे की काही शब्द दिलेले आहेत आणि त्याचा वाक्यात उपयोग करायला सांगतायत. त्याची छान प्रॅक्टिस करायला हवी. नाजूक, फुलपाखरांचे पंख नाजूक असतात. तुम्ही कोणताही वाक्यात उपयोग इथे करू शकता नाजूकवरून. गवत, बागेत गवत डोलत आहेत. बाग, पिवळा रंग मला आवडतो.